तुम्हाला हे घरीच पिझ्झा बेस तयार करायचा आहे का? पण कसा बनवायचा, परफेक्ट साहित्य माहीत नाही. चला तर मग सुरुवात करूया. नमस्कार सर्वांना, Radhika's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तसेच जर तुम्हाला Radhika's Kitchenचे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. चला तर मग साहित्य पाहूया. इथे मी वन स्पून मिल्क पावडर घेतले आहे, टू स्पून ड्राय ईस्ट घेतला आहे, वन स्पून शुगर पावडर घेतले आहे, अर्धा स्पून मीठ, दोन टेबलस्पून तेल आणि ते मी दीड वाटी मैदा घेतला आहे आणि एक वाटी पाणी घेतले आहे. हा ॲक्टिव्ह ईस्ट आहे, याला ॲक्टिव्ह करून घ्यायची काही गरज नाही, डिरेक्ट मळायचे. मिल्क पावडर, शुगर पावडर आणि मीठ. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. ईस्ट आपला अगोदरच ॲक्टिव्ह होता म्हणून आपण ॲक्टिवेट करून घेतला नाही. आता ह्याच्यामध्ये थोडंसं तेल घालणार आहे आणि आता इथे मी कोमट पाणी घेतलं आहे, एकदम कोमट आहे. थोडं थोडं करून आता आपण पीठ मळून घ्यायचं आहे. एकदम पाणी घालायला जायचं नाही, असंच थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं आहे. खूप पातळही मळायचं नाही आणि खूप घट्टही मळायचं नाही. आपण प्रमाण घेतलं आहे. मी ह्याच वाटीनं दीड वाटी मैदा घेतला होता, त्याच वाटीने एक वाटी पाणी घेतलं होतं. पहा, परफेक्ट प्रमाण झालं आहे आता. आता हे मी प्लॅटफॉर्मवरती काढून घेते. ह्याला व्यवस्थित आता दहा मिनटं मळून घ्यायचं आहे. तर थोडं थोडंसं हातावरती तेल घ्यायचं आणि ह्याला व्यवस्थित मळून घ्यायचं दहा मिनटं.
पहा, आता फक्त तीन ते चारच मिनिटं झाले आहेत. कसं पीठ <clears throat> छान दिसत आहे मळून. असंच मळायचे आहे, सेम प्रोसेस. थोडं थोडं तेलाचा हात घ्यायचा मध्ये मध्ये. बघा दहा मिनिटामध्ये कसं झालं आहे आपलं डोह. आता इथे आपल्या भांड्याला तेल लावून घ्यायचं आणि हा वीस मिनिटासाठी आपल्याला असंच ठेवायचं आहे. त्याच्यावरती असं एक रुमाल टाका आणि एकदम असं जिथे उबदार ठिकाण असेल तिथे असं ठेवा. पहा, वीस मिनिटांनी आपलं कसं पीठ झालं आहे, एकदम फुगून आलं आहे. आता ह्याच्यातली आपण हवा काढून घ्यायची. असंच व्यवस्थित मळून घ्यायचं. आता मी ह्याच्यावरती मळून घेणार आहे अगदी दोन ते तीन मिनटं. सेम ह्याच प्रोसेसनी करायचं. आता इथे थोडं मी पीठ घालून घेतलं आहे. अगदी दोन ते तीन मिनटं झाले की हातावरती करून घ्यायचं. पहा, आता आपण इथे सेपमध्ये कापून घेणार आहे. हव्या त्या एकच साईज कट करून घ्यायची. आता लाटून घ्यायची. शक्यतो गोल शेपमध्येच कट लाटून घ्यायची. आपण कट करणार नाही आणि याला पलटवायचीही नाही एकाच साईडून.
मी एका साईडला पीठ लावले, अशी गोल राऊंडमध्ये लाटून घ्यायची हळूहळू. आता हिला अशी करून घ्यायची, म्हणजे फुगायला नको, अगदी जवळजवळच टाकायचे. आता इथे मी प्रीहीट होण्यासाठी कढई ठेवली आहे पॅन. आता तो पाच मिनटं असंच ठेवणार आहे लो फ्लेमवरती. आता आपला प्रीहीट झालेला आहे. आता जे आपण पिझ्झाची बेस लाटून ठेवला होता आणि आता पाच मिनिटासाठी लो फ्लेमवरती असंच झाकून ठेवायचं. पहा पाच मिनिटानंतर ना हा पलटवून घ्यायचा. तुमच्याकडे बटर पेपर असेल तर तुम्ही बटर पेपरवरती टाका. आता फक्त तीनच मिनिट इकडं बेक करून घ्यायचं आहे. आता सेम दुसरीही घालून घ्यायची. आता पलटवून घ्यायचा, सेम दोन मिनटं. आता इथे मी गॅस ऑफ केला आहे. पहा आता हे गरम आहे तर आपण तेल लावून घेऊ थोडं, म्हणजे आणखीन सॉफ्ट होईल. सेम हिलाही तीच प्रोसेस करायची.
हा बेस दोन ते तीन दिवस राहतो. ह्याला तुम्ही पॅक करून फ्रीजमध्ये ठेवू शकता दोन ते तीन दिवसासाठी. पहा किती छान झाला आहे.